तर आताच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत की वीकली टाइम फ्रेमवर आपल्याला कोणतं इंडिकेटर लावायचं आहे जेणेकरून आपल्याला एक मुवमेंट येताना म्हणजे त्या चार्टमध्ये आपण एंट्री घेऊ शकतो. जर तुम्ही यापूर्वीचा जर व्हिडिओ पाहिला नसेल की टाइम फ्रेम कोणती वापरायची आणि ती का वापरायची, तर तो व्हिडिओ आधी पाहून घ्या आणि त्याच्यानंतर हा व्हिडिओ पहा, जेणेकरून तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीने या ठिकाणी समजून येऊ शकतं. तर मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की कोणती टाइम फ्रेम वापरायची आणि त्याची काही कारणं आहेत ते पण या ठिकाणी आपण बघितलेले आहेत. तर आजच्या वेबिनारमध्ये आपण या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहे की एखादा स्टॉक आपण बाय करण्यासाठी आपल्याकडे कोणतं इंडिकेटर्स वापरावं जेणेकरून आपल्याला प्रॉफिट मिळण्याची शक्यताही वाढू शकते. तर या ठिकाणी आपण थोडंसं समजून घेऊया टाइम फ्रेम कोणती असेल. तर आपली टाइम फ्रेम या ठिकाणी चार्टची वीकली टाइम फ्रेम आपण लावणार आहे. तर हा जो काही चार्ट दिसतो तो वीकली टाइम फ्रेमवरचा आहे. लक्षपूर्वक बघा, या ठिकाणी इंडिकेटर्स वापरणार. तर इंडिकेटर कोणता आहे, तर दोन इंडिकेटर्स वापर या ठिकाणी करणार. तर EMA म्हणजे एक्सपोनेन्शियल मुव्हिंग ॲव्हरेज. बघा या ठिकाणी हे इंडिकेटर आपण घेतोय, हे दोन घेतोय. आता याच्यामध्ये आपल्याला थोडंसं सेटिंग लावायचे आहे. सेटिंगमध्ये जाऊन या ठिकाणी इनपुट्समध्ये 9 ठेवा आणि थोडीशी आपण जाडी या ठिकाणी वाढवूया. जाडी वाढवल्यानंतर आपल्याला जे दुसरं जे इंडिकेटर आहे त्याची पण सेटिंग लावूया. फक्त या ठिकाणी इनपुटमध्ये पहिलं 9 आहे आणि दुसरं 51 आहे. आता हे थोडंसं समजून सांगतो, त्याच्यानंतर तुमच्या लक्षात येईल. याची थोडीशी आपण या ठिकाणी जाडी वाढवूया. आता लक्षात घ्या, याचा कलर थोडासा आपण चेंज करणार आहे. तर आपण दोन कलर या ठिकाणी बघितलेत, एक आहे हिरव्या रंगाचा आणि एक ब्लू कलर आहे. तर हे का वापरलं, तर 9 दिवसाचं एक्सपोनेन्शियल 9 कॅन्डल आणि हे 51 कॅन्डलचा अर्थ काय आहे, तर आतापर्यंत या 9 कॅन्डल्स आणि या 51 कॅन्डल, 51 कॅन्डल म्हणजे 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 अशा पद्धतीच्या 51 कॅन्डल्स आणि त्याच्यानंतर वरचं जे इंडिकेटर आहे ते 9 कॅन्डल्स, याचा अर्थ 1 2 3 4 5 6 7 8 9 अशा पद्धतीनं. याचा अर्थ काय आहे की हे 9 दिवसाची एक्सपोनेन्शियलची ही जी काही रेषा आहे ही हिरव्या रंगाची, ती काय सांगते, जेव्हा ही इथं ब्रेक करते त्यावेळेस सांगते की मी 9 दिवसाची 9 कॅन्डलची एक्सपोनेन्शियल मुव्हिंग ॲव्हरेज हे मागचे जे 50 कॅन्डल आहेत याच्या बनलेल्या कॅन्डलपेक्षा आता मी याच्या वरचढ आहे. म्हणजे ज्यावेळेस ती क्रॉस करते, लक्षात घ्या, ज्यावेळेस ती क्रॉस करते त्यावेळेस सांगते की मी मागच्या 50 एक्सपोनेन्शियल मुव्हिंग ॲव्हरेजच्या ज्या वीकली कॅन्डल आहेत त्याच्यापेक्षा आता बनलेल्या ज्या 9 कॅन्डल्स आहेत या 9 कॅन्डल्सचं एक्सपोनेन्शियल मुव्हिंग ॲव्हरेज हे जास्त आहे. केव्हा, तर हे ज्यावेळेस क्रॉस होतं त्यावेळेस, लक्षात घ्या, ज्यावेळेस ते क्रॉस होतं त्यावेळेस आपण या ठिकाणी बोलतोय. म्हणजे एखादा स्टॉक आपल्याला एखाद्या स्टॉकमध्ये आपल्याला एंट्री करायची असेल तर सगळ्यात महत्त्वाचं आहे की आपण वीकली टाइम फ्रेम या ठिकाणी लावणार आहेत आणि त्याच्यानंतर या ठिकाणी हे इंडिकेटर या ठिकाणी लावणार आहेत. आता याच्यावर आपण कशा पद्धतीने एंट्री घेऊ शकतो थोडंसं आपण या ठिकाणी समजून घेऊया. आता बघा या ठिकाणी उदाहरणादाखल या ठिकाणी पाहायला मिळतं, पण आता इथं पण लक्षात घ्या, ज्यावेळेस आधी आपण समजून घेऊया आणि त्याच्यानंतर तुमच्या लक्षात येईल. आपलं जे दोन इंडिकेटर्स आहेत हे आहे निळ्या रंगाचं म्हणजे निळ्या रंगाचं जे एक्सपोनेन्शियल मुव्हिंग ॲव्हरेज आहे ते या पद्धतीने आहे, समजा या पद्धतीने गेलेलं आहे. आणि हिरवं जे आहे हे आहे ते 9 दिवसाचं आहे. याचा अर्थ काय, 9 दिवसाचं एक्सपोनेन्शियल मुव्हिंग ॲव्हरेजमध्ये या पद्धतीने क्रॉसिंग झालेले आहे, पुन्हा इथं येऊन या पद्धतीने होते. म्हणजे याचा अर्थ काय आहे तर इथं क्रॉस करून खाली आलेला आहे आणि हे 9 दिवसाचं एक्सपोनेन्शियल ॲव्हरेज जे इंडिकेटर आहे ते या 50 दिवसाच्या एक्सपोनेन्शियल मुव्हिंग ॲव्हरेजला खाली येऊन क्रॉस करत, खालून वरती जाताना क्रॉस करत आहे. अशा वेळेस आपण या ठिकाणी एंट्री करू शकतो. आलं लक्षात? तर हे थोडंसं काय आहे की शक्यता वाढते आपली. हे स्विंग ट्रेडिंगसाठी एखादा स्टॉक कसंही डोळे झाकून घेण्यापेक्षा एका शक्यतेनुसार जर घेतला तर आपल्याला थोडंसं एंट्री घ्यायला सोपं जातं. आता या ठिकाणी जर विचार केला तर काय पाहायला मिळतं की या ठिकाणी आपल्याला इथं एक एंट्री आपल्याला पाहायला मिळते, पण सगळ्यात महत्त्वाचं आहे की वरच्या बाजूने ब्रेकआउट झाल्यानंतर हे याच पद्धतीने वरती गेलं पाहिजे. लगेच हे वरती गेलं म्हणजे आपल्याला एंट्री या ठिकाणी चुकते. जर स्मूथपणे एकदम हळूवारपणे खाली जाऊन या ठिकाणी अशा पद्धतीने परत असं जात असेल तर समजून घ्यायचं ही जी क्रॉसिंग रेषा आहे या ठिकाणी आपल्याला एक एंट्री मिळते. आता बघा म्हणजे आपल्याला या पद्धतीने येस मिळाला पाहिजे 9 EMA चा, लक्षात घ्या. बघूया या पद्धतीने कुठं पाहायला मिळतंय का, तर थोडंसं आपण या ठिकाणी चेक करणार आहे तर कुठं आहे का. आता इथं पण बघा, आता पाठीमागच्या बाजूने जर बघितलं तर एक क्रॉसिंग आहे, बरोबर, या ठिकाणी क्रॉसिंग आहे, पण ज्यावेळेस हा जोपर्यंत याला ब्रेक करत नाही या पद्धतीनं तेव्हा आपण जर एंट्री केली या ठिकाणी तर आपली शक्यता वाढते की हा स्टॉक वरच्या दिशेने या ठिकाणी जाताना पाहायला मिळू शकतो. जोपर्यंत हे जे इंडिकेटर आहे याच्या खाली ट्रेड करत आहे, जोपर्यंत लक्षात घ्या, जोपर्यंत हे याच्या खाली ट्रेड करतात तोपर्यंत याच्यामध्ये आपण एंट्री करणार नाहीयेत, लक्षात घ्या, याच्यामध्ये आपल्याला एंट्री करायची नाही. थोडंसं अजून एखादा चार्ट बघूया जेणेकरून आपल्याला पाहायला मिळू शकतं. आता बघा या ठिकाणी जरी इथं फास्ट आहे मुवमेंट तर इथं सुद्धा आपण एंट्री करणार नाहीत, कारण ज्या पद्धतीनं इथं एंट्री झालेली आहे म्हणजे या ज्या ठिकाणी ज्या पद्धतीने या ठिकाणची मुवमेंट झालेली आहे खाली येऊन परत वरती लगेच गेलाय तर आपल्याला तसं नको आहे. तर स्मूथपणे हळूहळू हळू वरती या ठिकाणी गेला पाहिजे जेणेकरून आपली शक्यता वाढू शकते. आता इथं हा चार्ट बघा, खूप दिवसापासून हा याच्या खाली ट्रेड करतोय, बरोबर आहे, इथं क्रॉसिंग झाले आहे. आता ज्यावेळेस हा क्रॉस करून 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 ज्यावेळेस याच्यावरती ट्रेड करेल ना त्यावेळेस खूप दिवसाच्या नंतर, आता लक्षात घ्या हा असा आलेला आहे, असा आलेला आहे आणि परत या ठिकाणी अशा पद्धतीने जातो, म्हणजे या ठिकाणी आपल्याला क्रॉसिंग पाहायला मिळते. या पद्धतीची क्रॉसिंग असेल तर एक शक्यता वाढते. आता बघा या ठिकाणी आपल्याला त्याच पद्धतीने पाहायला मिळतं, एकदम स्मूथपणे हा खाली आलेला आहे या पद्धतीने आणि एकदम त्याच पद्धतीने हा वरती गेलेला आहे. लक्षात घ्या, ज्यावेळेस याला क्रॉसिंग या पद्धतीची घडते, स्मूथपणे क्रॉसिंग झाली की आपण एंट्री करू शकतो. लक्षात घ्या, स्मूथपणे एंट्री झाली, जर वरच्या बाजूने ब्रेकआउट करत असेल तर आपण त्याच्यामध्ये एंट्री करू शकतो. जर तिथं एकदम फास्ट जर या ठिकाणी आपल्याला झिगझॅग पद्धतीने जर या ठिकाणी एखाद्या स्टॉकमध्ये जर मुवमेंट असेल म्हणजे इंडिकेटरची, तर आपल्याला तिथं एंट्री घेता येत नाही. आता इथं बघा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं हा खाली आला आणि पटकन वरती गेला, आपण इथे एंट्री घेणार नाही आहेत, म्हणजे आपल्या लक्षात येणार नाही की तो वरती जाईल की या ठिकाणी साईडवेज राहील. पण जर स्मूथपणा असेल तर मात्र शक्यता आहे. आता बघा इथं सेम त्या पद्धतीने आपण ज्या पद्धतीने शोधतोय त्या पद्धतीने आहे की वरून या ठिकाणी एंट्री केली आहे आणि पुन्हा हळूहळू हळू आणि पुन्हा त्याच पद्धतीने हळूहळू वरती आणि या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं अशा पद्धतीनं हा जो ब्रेकआउट आहे इथं जर एंट्री घेतली आणि सगळ्यात महत्त्वाचा या ठिकाणी व्हॅल्यूम वाढलेला आहे. मी यापूर्वी पण सांगितलं, जर आधीचं व्हॅल्यूम थोडंसं कमी कमी होत असेल आणि एकदमच जास्त व्हॅल्यूम वाढत असेल जर ब्रेकआउटच्या ठिकाणी तर आपल्याला एक शक्यता असते की या ट्रेडिंगवर म्हणजे हे जे इंडिकेटर आहे या इंडिकेटरच्या नंतर एक आपल्याला मुवमेंट मिळू शकते. खूप छोटा व्हिडिओ आहे आणि खूप महत्त्वाचा आहे, याच्यावर ट्राय करा, थोड्या क्वांटिटीमध्ये ट्राय करा, काही दिवस लक्ष ठेवा, लक्षात येईल तुमच्या की हा जो पॅटर्न आहे, हे जे इंडिकेटर आहे ते खूप चांगल्या पद्धतीने वर्क करताना आपल्याला पाहायला मिळू शकतं. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, पुढे दिलेल्या बेल आयकॉन प्रेस करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.